नमस्कार. आज रविवार दिवस, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, 4/8/2024. आज सांगोला बाजारामध्ये बऱ्याच प्रमाणात गायी आल्यात, जनावर पण आलेत, पाहू शकता. केवढ्याला घेतली? विकाय आणली का?
हा, विकाय.
किती वेळ त्याला गाभ आहे?
पहिला आहे.
पहिलं रो वळू भरलाय की कुठला?
बरोबर. माळशिरसचा.
कुणाचा?
मामासाहेब देशमुख, सोन्या, वादळ वादळ.
असं होय. किती महिन्याची गाभ आहे?
9 महिने गाव आहे.
9 महिन्याची.
हा, 8 दिवस टाइम आहे, 8 ते 9 दिवस गेले.
किती सांगताय?
तिथं सांगतो 35,000.
नाव सांगा तुमचं.
साहेबराव वाघमोडे, माळशिरस.
गाव? मोबाईल नंबर सांगा.
9960468229.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. दुधाची गाय आहे, मगाशी मसोडवाल्यांची बघितलं, भरपूर दुधाची आणि शांत गाय आहे, पाहू शकता. धिप्पडच्या धिप्पड जुन्या खाणीतून. कितीला दिली मालक?
सांगायची मला किती 37ला दिली, 37.
कितीला दिली? 37,000ला दिली. किती वेळ त्याला गाव आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. कुठला वळू भरला होता?
हे ह्याचा राजवाडीचा.
राजवाडी. कोणाचा?
हे ह्याचा काय छोट कोंबरे.
ठोंबरे. किती महिन्याची गाभ आहे?
9 महिन्याच्या वर आहे. 9 आता ये 9 झाली. 5-7.
दूध किती देते?
3 लिटर देते.
एक टायमाचं. वासरू पिऊन, वासरू पिऊन. नाव सांगा.
काय पापा पण राजगे.
तायप्पा बबन राजगे. गाव?
पिंपरी.
तालुका?
मान.
मान, जिल्हा सातारा. पाहू शकता, मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. शिंगाला पहा, चेहऱ्याला पहा. आपण गाडीत येताना त्यांना विचारलं होतं की कुठली गाय आहे, किती वेळ त्याला गाभ आहे म्हणून. पाहू शकता, 37,000ला दिलेली गाय. चांगली जातीवंत शांत दुधाची गाय आहे. अशा प्रक्रियेच्या गाय आल्या की लगेच म्हणजे खपल्या जातात. गाडीत उतरवस तर त्याला गिराईक लागतो, लगेच व्यवहार होतो. ही गाडी बघू शकता, गाडीतून गाय बाजारात आणली, अजून गाय खुंटीला पण बांधली नव्हती तोपर्यंत हिचा व्यवहार झालेला आहे. म्हणजे जे चांगलं जातीवंत दुधाचं जनावर आहे त्याला जास्त उशीर लागत नाही किंवा जास्त मालकाला बोलावं पण लागत नाही. पाहू शकता किती मोठी धिप्पाडच्या धिप्पाड गाय आहे ती, पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्यासाठी पाळण्यासाठी व दुधासाठी अशा गायी खूप कमी येतात, क्वचित येतात, व्यवहार लगेच होतात.
पाहू शकता ही एक गाय आहे. व्यवहार चालू आहे त्यांचा. ही पण दुधाची गाय वाटते. मालक नाव काय?
दिलीप शेंडगे.
गाव?
तांदळवाडी.
तांदळवाडी, तालुका जिल्हा सोलापूर.
माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
7028 38 64 66.
हा. किती सांगितली किंमत?
35,000.
किती वेळ त्याला गाभ आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दूध किती देते?
1.5-2, 1.5-2.
कुठला वळ भरलाय?
पंढरपूरचा.
कोणाचा?
भोसले.
कोणते भोसले?
आणि नाव एवढं माहित नाही, पण भोसले जरा.
पंढरपूरला कुठं भोसले?
आहेत भोसले.
कुठे?
भोसे पाटी बस, भोसे पाटी बस बसले.
भोसे पाटील. पाहू शकता मालकांनी किंमत सांगितलेली आहे, मोबाईल नंबर सांगितलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा. ही घेरडीकरांची दावण आहे. घेरडीकरांची गाडी आलेली आहे म्हैसूरवर. पाहू शकता घेरडीकरांची आपण मागील 2-3 मोबाईल, 2-3 व्हिडिओ मध्ये, 2-3 बाजारमध्ये आपण तुम्हाला त्यांचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर दिलेला आहे. तर त्यांची घेरडीकरांची दावण, त्यांची गाडी आलेली आहे. गाडी इथंच असते चिल्लरीच्या झाडापाशी, पत्रा शेडपाशी. पाहू शकता त्यांची दावण. कारण प्रत्येक वेळेस ती प्रत्येक बाजारी नाव पत्ता सांगायला वैतागतात, कारण की कसं आहे, गिराईक असतंय सकाळ सकाळचं, खाल्लं प्रवास करून आलेले असतात, दमून गेलेले असतात. त्याच्यामुळे कसं आहे, पाठीमागील व्हिडिओ बघा आणि पाहिजे असेल तर खोंड पाहून फोटो स्क्रीनशॉट काढून मालकांना पाठवून कॉन्टॅक्ट करून घेऊ शकताय.
गाडी आली माहिती का तुला? खाली सरळच. नाही नाही बाबळे.
न्या सांग सांग कोंडा मालक सांग ना. सांग होई पडत आता डेट बसा ते तर सांगितलं कोंडा म्हणजे सांगितलं मेंबरांनी सांगायला लागले मालक हो तिथे उभा राहा कोंडा
सांगा ना काही.
<laughs>
उभा लागे काय यार मोठा.
किती सांगताय पलीकडच्याचे?
त्याचं त्याचं 65.
हा, 65,000.
हां.
ह्याचे
ह्याचं 50,000.
50,000 का?
हां.
ह्याचे समोरच्याचे
ह्याचं 35.
35,000.
हां.
तो पलीकडच्या कोपऱ्याचा 35.
त्याचं पण 35.
हा मधला
त्याचं पण 35.
35,000.
होय. ए, सोड रे, मोकळं सोड. मोकळं सोड.
पलीकडे बांधलेले तुमचेच आहेत का?
हो, आपले.
नाव सांगा.
नवनाथ रामचंद्र लोखंडे.
गाव?
घेरडी.
तालुका?
सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
9284717517.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. दर रविवारी गाडी भरून येत असते बँगलोर म्हैसूरवरून. डायरेक्ट खोंड घ्यायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट बाजारात येऊन सकाळी यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला पाहिजे तशी खोंड मिळून जातील. धन्यवाद मालक. पाहू शकता मालकांनी नाव, पत्ता, फोन नंबर सांगितलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असेल ते मालकांशी डायरेक्ट संपर्क करू शकता. तर पण गायी आहेत, पण एवढं म्हणजे क्वालिटी नाही दुधाची किंवा ह्याची. हे गाई माळशिरसची ह्याच्या आधी आपण दाखवली होती, त्यावेळेस लोकांनी कमेंट करून सांगितलं होतं, तुम्ही मोबाईल नंबर घेतला नाही, फोन नंबर. मागील 2-3 बाजारी ही विकली नसल्यामुळे माघारी नेलती. पुन्हा आज ह्या बाजारी आणलेले आहे मालकांनी. तर आपण त्यांचा नाव, मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो. मामा तुमचे आहे का? नाव सांगा.
हा?
नाव सांगा की.
टेळे.
हा, पूर्ण नाव सांगा हो.
टेळे. महादेव गंगाराम टेळे.
गाव?
माळशिरस.
माळशिरस मध्ये कुठं?
61 फटा.
61 फाटा.
हा.
61 फाटा का?
हा.
किती सांगितले गायचे?
50,000.
किती येताल गाब आहे?
आता कोणाला किती येते ते?
नाही नाही, किती येताल गाब आहे?
चौथ्या.
चौथ्या येताल गाब आहे. कुठला वळू भरलाय?
नाही, करास केलाय.
हा,
करास केलाय.
क्रॉस केला म्हणजे कुठला?
कुठला तर कनाड पोरांनी केलाय.
पोरं कुठे आहेत?
गेली तरी.
गेलेत का? मोबाईल नंबर आहे का?
नाही.
मोबाईल नंबर सांगा ना.
नाही.
मोबाईल नंबरच नाही. मुलं कुठे आहे ती? बोलवा ना, असेल इथं समोर तर. पाहू शकता.
गाईची धार काय काढलेली नाही, त्यांनी याच्या आधी पण सांगितलेलं होतं. फक्त त्यांनी सांगितलं होतं आप्पा काळेबाग यांचा सोन्या म्हणून जो वळू आहे रेसला पळणारा तो भरलेला आहे. तर ती मागच्या 2-3 बाजार विकली नाही, माघारी नेलती, आता पुन्हा आणलेलं आहे. तर त्यावेळेस 70 सांगत होते, आता 50,000 सांगतायत. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी एकतर बाजारात यावं लागेल किंवा माळशेज 61 फाटा येथे जावं लागेल. बाबांकडे मोबाईल नंबर काही हिचा नाही, त्यांचे नातू गेलेले आहेत बाजारात फिरायला, त्याच्यामुळं ज्यांना कोणाला हवे असेल त्यांना प्रत्यक्षच कॉन्टॅक्ट करावा लागेल. मोठा भरलेला आहे, जनावरे पण खूप आलेले आहेत. व्यापारी वर्गाच्या ज्या दावणी आपण दर रविवार धावत असतो त्याच दावणी आहेत. त्यांच्याकडे खोंड असतात. पाठीमागचे व्हिडिओ बघितले तरी आपल्या लक्षात येईल कुठल्या व्यापाऱ्याकडे कसे खोंड असतात किंवा बडाव बैल असतात. मोठ्या मापाचा शेती कामाचा बडाव बैल पाहू शकतो, एकदम सुंदर पांढरा शुभ्र आखीव रेखीव. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा.
हो, कोणाची पहिले?
आपला.
काय सांगता?
85.